Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त माझं सकाळचं सगळं काम आवरलंय, मस्त स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झालं, किचन वगैरे क्लीन करून झालं, भांडे झाले आणि आता मी चालले बाहेर, कारण की कपडे सुकत टाकायचे बाकी आहे. कपडे वगैरे धुवून झाले, तर चला ते मस्त सुकत टाकून देते. आणि मग आमचा काळू का बघतो अगोदर ते बघते, त्याला काय झालंय ना सारखं म्हणतो, त्याच्याकडे बघते एकदा. झाला शांत? काय झालं? काऊन भुकू राहिला? पोळी खाल्ली का? का बस. माशांना तर खायला टाकलंय आणि ते पण मस्त खाताय, पण ह्या टपामधलं पाणी जरा कमी झालंय, तर याच्यामध्ये पाणी टाकते. बघा कसे खाताय. हे काय बाई, नवरी झाली काय तू? कसला कागद आहे तो? अरे एवढा का बरं गुंडाळून घेतला?
काय
कसला कागद आहे?
कसला कागद आहे म्हणजे आम्ही बॅगी विकतो त्याचा कागद आहे.
अच्छा, आणि तो इकडं कशाला आणला मग?
त्याच्यामधला हे बघ, ड्रेस येतो.
अच्छा, ड्रेस आहे काय?
ड्रेस कागद.
ओके.
तू आता काय करतेय ग?
काय नाही ग, चाचूंना जेवायला द्यायचंय मला.
काय?
चाचूंना जेवण करायला देते ना.
काय?
तुला ऐकू येईना का एकदा म्हटल्यावर?
काय?
चाचूला भूक लागली, जेवण करायचंय, मग त्यांना जेवण देते ना.
ते तर पार पुण्याला आहे ना.
आले ना चाचू.
काय नका बोलू, पुण्याला आहे.
वर जाऊन नाही, वर गेले बघ फ्रेश व्हायला.
आले का? मला नको शिकू.
पाय बर का, चाचू तुला बुवा करतील. तर आमचे अहो आलेत घरी. कसा झाला तुमचा प्रवास?
चांगला होता, चांगला होता.
चांगला होता.
हा.
कसं वाटलं पुण्याला जाऊन 2 दिवस?
काय आता काय वाटणार आहे?
सिटी भारी का गाव? ते गाव भारी का शहर?
गाव.
अच्छा. अहो काय बिझी फोनमध्ये? तर यांचं झालं की मग आपण बोलू. तर आम्ही खातो इथं संत्री, आणि यांची संत्री तर सोलून पण झाली, माझी अर्धीच राहिली. आपण एकदा मोसंबीचा ज्यूस बनवला होता, आठवतो का?
आठवतं ना.
कसं झालं होतं?
छान.
आवडला होता तुम्हाला?
हो.
किती पेले होते?
2 ग्लास.
2 ग्लास का 1 चमचा?
2 ग्लास.
गोलू पेली होती.
गोलू डेंजर, गोलूला सगळं आवडतं.
ती यम्मी यम्मी म्हणायची.
लहान.
लेकराला आंबट चिंबट आवडतच नाही ना.
अहो ते आम्ही किती झाडांकडे लक्ष दिलं तर तुम्हाला हेच नाही ना. आले आले झाडं पाहते सगळे. आले आले पहिल्यांदा काही काम केलं असेल तर ते झाडं बघण्याचं. काही कुठं काही सुकले सकले का झाडं?
लहानाचे मोठे केले झाडांना ते काय?
लहानाचे मोठे केले तसं मी काही त्यांना लहानाचे मोठे करण्यात तुम्हाला मदतच नाही केली.
तू यायच्या आधीपासून झाड आहे.
मी आल्यावर जास्त झाले. मी यायच्या आधी थोडेच होते, ते जळून पण गेले. अहो याला कालच पाणी टाकेल मी.
मागं थोडं जास्त टाकावं लागणार आहे.
हो काय, सगळे व्यवस्थित एक झाडं
पाहिलंच नाही ना अजून.
नाही का? घ्या बरं पाहून. एक मागं भरून आणायचं ना अजून. ते एका झाडाला टाकायला त्याला सुकत. आले आले झाडं, ते वर झाडांना पाणी टाकावं लागन. हे असं गवत पण उपटावं लागतं कधी मध्ये नाही का? ते तर माझ्या लक्षातच नव्हतं.
आपलं डोकं चालायचं नाही.
अहो
ते तुती बघ ना, तुती पिकले ते.
इकडे या तुम्ही 2 मिनिटं.
तुती पिकले ते.
हा कॅमेऱ्यावर तर नीट बोलत जा.
जाऊ दे, हे पाहिलं फुलं आवडेल.
वाव, मेहनत रंग लाई आपकी.
डेझर्ट अडेनियम ते
फुलं कशी आहेत काय माहित त्याला.
गुलाबासारखे राहते.
अच्छा, ह्या तुती पिकल्या काय?
हा
तर आम्ही हे तुतीचं झाड आणलं होतं एका ठिकाणावरून, तर मस्त आलंय ना.
ते बघ ना किती भारी आले.
एवढं यांना आल्या ना.
मग
आपण आता हे झाड आहे ना खाल्लं हं.
त्याच्यातले काही लावायचे ना खाली, एक दोन खाली लावून देऊ, एक कुंडीत ठेवायचं फक्त.
अहो मी त्याला काल पाणी टाकलं तरी मला दिसल्या नाही त्या.
आपलं लक्षात एवढं.
<laughs> खरंच शपथ सांगते, मी सगळ्या झाडांना पाणी टाकलं पण ते तुतीचं झाड हे पण लक्षात नाही आलं माझ्या.
वाव, फक्त टाकायचं म्हणून टाकायचं. एवढं मोठं गवत झालं.
<laughs> त्याला काटेंगच काय गवत काढायचं.
घे काठी तर काठी. काय काठी,
हे मी वरती आले ना काल पूर्ण सुकून गेलं होतं. पाणी टाकलं 5 मिनिटात एकदम असं तेजस्वी झालं.
ब्लिडिंग हार्ट येते.
म्हटलं झालं. हे वर झाडांना पाणी टाकायचं बाकी आहे.
टाकून ठेव. हे वरून खाली कसं काय आलं काय नाही भाऊ.
त्यांना आहे ना पाणी टाकायला जिथपर्यंत हात पुरलं तिथपर्यंत टाकलं मी, पण ते वरती मग वर चढून कसं टाकणार असं आहे ना, मग नाही टाकलं. म्हटलं जाऊ द्या.
ते काढे मी ते छोटे.
कोणतं? त्याला पण फुलं हेच आहे का ते?
हे बघ ना किती भारी झालं.
हो ते बघितलं मी काल, खूप मोठं झालं. नको नजर लागन त्याला. <laughs> नाही ते पाहिलं काल, ते माहिती होतं ना.
हा लयच भारी झालं का?
वाटाण्याच्या वेला सारखे होतं काय होते मग?
नाही ना, पानं त्याला घरी ठेव त्याला.
कुठं ठेवायचं?
घरी ठेवलं काहीतरी करावं लागेल, ते वेल जायला सपोर्टला काहीतरी करावं लागेल.
आता आलंय ना, तेवढं करून जा.
ओके.
काय वाटतं, मी झाडांची काळजी घेतली की नाही?
घेतली ना, पाणी टाकेले.
फक्त पाणी टाकलं म्हणजे काळजी घेतली असं असतं काही?
मग तुला असं ते पाणी टाकलं, त्याला फळं येले ते कळलं नाही कशावरून मग.
किती टक्के काळजी घेतली?
घेतली असं 80% घेतली.
20% नाराज केलं, जाऊ दे आता, मला राग आला.
त्या संग बोलली का तू?
हा.
काय बोलायचं त्या संग?
हाय हॅलो, मी संतोषची वाईफ आहे.
नाही मग चुकलं, असं नाही बोलायला पाहिजे.
काय मग काय करायला पाहिजे होतं? मी तुमची नवीन मैत्रीण आहे असं म्हटले ना.
हां, असंच म्हणावं लागेल.
मग अगोदर त्यांना ओळख करून दिली ना, हाय हॅलो, मी संतोषची वाईफ, तुमची नवीन मैत्रीण, आता तुम्ही माझ्या संग बोलत जा असं म्हटले. इथून पुढं तुमचा जास्त परिचय माझ्यासोबत येईल. यांचं
लय गप्पा वाढ राहिलं.
बरं बाबा, यांचं चालू आहे झाडं बघायचं काम, तर चला मी माझं काम करते.
तू लहान आहे का तिथे?
गोलू आमच्या घरी पाहुणे आली आहे, त्याच्यामुळे गोलूसाठी चाचूंनी मस्त पाणीपुरी आणली. आवडते का पाणीपुरी?
इले बारीक
गोलूसाठी आणली ना पाणीपुरी?
हाले बारीक आहे.
चाचू काही ना ते काय माहिती.
हा म्हणलं ना.
मोठ्यानं म्हणत जा ना मग.
हो हो.
गोलूसाठी आणली.
काय सुटा ना होती, लय चोपडं झालं.
बसा आतू.
हे बोट दुखायला लागलं.
काय काटा का मग?
नाही, ते असं खुरपं धरून धरून ते बोट ठेवून ठेवून ते इथं तसं हे बोट सुजून जातं.
कधी काढून घ्या ना त्याला असं.
अरे देवा. मस्त पाणीपुरी वगैरे तर खाऊन झाली. आता मी बनवते आमच्या सर्वांसाठी मस्त चहा. तर यामध्ये चहा टाकलाय, आता चहा प्यायला बोलवते सगळ्यांना.
तर मित्रांनो, आम्ही इथं शेंगा उपटतोय.
शेंगा उपटू राहिले.
पडतोय. काय भुईमुग निंदितोय. मी बसलेले आणि माझ्या आज्या भुईमुग उपटताय.
हा, भुईमुग उपटू राहिले, आज्या गवत तसंच ठेवू राहिल्या.
गवत काढितले आहे. तू बोल आता, मी नाही बोलत.
तू नाही बोलत का? तुझं झालं का बोलून?
झालं बोलून, तू बोल.
बर. आतू आजी, नानू आजी काय करू राहिल्या? भुईमुग निंदू राहिल्या.
सकाळ
मग आणि गोलू त्यांच्यावर लक्ष ठेवायला गेले. मस्त गाजराचा हलवा बनवलाय आणि मेथीची भाजी बनवली आहे. तर माझा स्वयंपाक तर बनून झालाय, पण जेवायलाच अजून कोणी आलेलं नाही, यांचं पण आवरायला नाही. तर मग सगळे आले की मस्त जेवण वगैरे करू. तोपर्यंत मी बघते मम्मी त्यांच्यासोबत TV.
हो.
ए
<laughs> डचकली. काय झालं?
मी घाबरले ना, भॉ करत राहते काय.
मग काय? लहान बाळ तू घाबरली.
अहो त्या दिवशी मी रामफळ झाडापाशी उभी होते, गोलीने मला चिंचीपासून भॉ केलं तरी मी डचकले.
हम्म. वा. कोणा सांग.
जेवण करू ना एकदा. तर चला सगळं आवरलंय, TV वगैरे पाहून झालाय आणि मी आले झोपायला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.
Bye bye.